की आम्ही मेन आरोपी दोन आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि बाकी आणखी दोन आरोपी फॅन बंद करून घे. आणखी बाकी दोन आरोपी पण आम्हाला निष्पन्न आहे. ते आता त्याचं व काम चालू आहे. हे ह्याचं बॅकग्राऊंड मी सांगतो. कोणी पत्रकार थ्रूच आम्हाला एक हे भेटलं होतं की क्लू भेटलं होतं की जे एक पहिले एक आरोपी होता पी एस आय, त्यांनी दोन हजार तेरा आणि चौदामध्ये एक पॉस्कोचं प्रकरण होतं, मुलींचं मुलींचं एक प्रकरण होतं. त्याच्यामध्ये रवी केसकरजी ते मुलींना घेऊन कंप्लेनंट म्हणून पोलिसांकडे गेले होते. तर ते राग हे पी एस आय ठेवलं होतं. ते लास्ट इयर जूनमध्ये याचं बेलआउट झालं, शिक्षा भोगून जेलचं बाहेर आल्या. नंतर त्यांना फक्त सेटलमेंट करायचं होतं की सेटलमेंट करू, माझं परत शिक्षा आता झालं आहे आणि कसं रिटर्न डिपार्टमेंटमध्ये कसं येऊ शकतं असं त्याचं काहीतरी प्लॅनिंग चालू होतं. त्यांनी अप्रोच केले मुलींना पण अप्रोच करून कसं तरी सेटल सेटलमेंट वगैरे करू आणि फायनली हे सगळं थोडं विड्रॉ झालं या काहीतरी झालं तर परत मी पोलीस खात्यामध्ये येऊ शकतो असं त्याचं थोडं अपेक्षा होतं. आणि इथं त्यांनी त्या दिवशी हे घटना झालं तर ते संध्याकाळी वगैरे ह्यांचं रवी केसकरजी यांचं ऑफिसकडे पण थांबले होते. एक दोन दिवस थोडं वॉच करत होते. नंतर त्या दिवशी वॉच करून त्यांना पाठलाग करून शिवाजी चौक तो असं जिजाऊ चौक असं ते रूट नी गेले. नंतर ते न केसकरजीचं घर पण त्याच रूटला आहे, घरी जात होते, तिथं त्यांनी अडवले. त्यांना विचारायचं होतं की ते मुलींचं डिटेल्स आम्हाला पाहिजे, तर तुम्ही त्यांना घेऊन आले होते. बट ते मास्क वगैरे तो जो आरोपी होता ते मास्क वगैरे बांधले होते. तर ते केसकरजींनी थोडा प्रतिकार मतलब प्रतिउत्तर दिले आणि हे लोक थोडं घाबरून गेले घाबरून गेले. नंतर त्यांना वाटलं की आता हे सगळं ओपन होईल, आम्हाला पकडून पकडून घेतील पोलीस या परत कोणीतरी पब्लिक येतील, तर ते तिथून पळून गेले. फक्त त्यांचं एक मोटिव्ह होतं की त्यांचा डिटेल्स वगैरे त्या धमकून थोडं धमकी वगैरे देऊन आम्हाला ते डिटेल्स द्या आणि डिटेल्स देऊ डिटेल्स घेऊन यांना थोडं धमकून जायचं आहे असं प्लॅनिंग होतं. तर ते कुठं मारायचं या असं त्यांना घेऊन किडनॅप करून कुठंतरी घेऊन जाऊ असं त्यांचं काही प्लॅनिंग नव्हतं. तर हे सगळं निष्पन्न झालेलं आहे. खास करून आमचं जे टावर डंप डेटा आम्हाला मोबाईल थ्रू आम्हाला त्याचं थ्रू डेटा आम्हाला सगळं पक्के डेटा भेटलं.
लगभग एक हजार दीड हजारचं नंबर्स आम्हाला भेटलं होतं आणि ते आम्ही सगळं ट्रॅक करत गेले आणि प लास्टमध्ये एक दहा बारा नंबर्स भेटलं होतं. तिथं आम्ही फोटोज मॅच केले, C C T V plus photos आम्हाला मॅच झाला. तर नंतर एक आरोपी आम्हाला कन्फर्म आरोपी कन्फर्म झाला. टी ए डब्ल्यू टीम आणि एल सी बीचं टीम हे सगळं दोन्ही चार ते पाच अधिकारी कंटिन्यू काम करत होते आणि L C B P I ते पूर्ण ओव्हरऑल कॉर्डिनेशन करून ते मॅचिंग झालं. तर आरोपी लातूरला होते, एक फर्स्ट आरोपी लातूरला. त्यांना उचलल्यानंतर त्यांनी सांगितले की असं असं आम्ही आलो होते, गाडी घेतले, गाडी घेतल्यानंतर आम्ही असं दोन तीन दिवस पाठलाग करून असं असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. तर ते आरोपी डायरेक्टली हे पी एस आयचं नाव सांगितलं आणि ते नंतर आम्ही रात्री पी एस आयला पण आम्ही मेन आरोपी होता त्यांनी प्लॅन केलं होतं. ते स्वतः स्पॉटला पण होता, स्पॉटला पण आला होता, मास्क वगैरे बांधून आला होता. तर हे जे फिर्यादी आहे त्यांना तो स्वतः सांगितलं की मी मी एकटाच होतो की ते ओळखू शकता, तर मी पूर्ण मास्क वगैरे बांधून होतो आणि बाकी दोन तीन नवीन त्यांचं पोरं होतं. तर असं इन्सिडेंट झालं. तर रात्री काल रात्री सगळं आरोपी उचलले. आज आणखी बाकी दोन आरोपी आहेत, त्याचं ट्रेसिंग पण चालू आहे. ते ते निष्पन्न झालं आहे, फक्त ते फरार झालेले आहे, ते त्यांना पण आम्ही अटक करणार आहे. एवढं डिटेल्स आहे. नाही झालं त्यांना ह्यांना परत ह्यांना की ह्यांना धमकून या मारून परत नवीन केस करायचं नव्हतं. त्यांना हेच आहे की आम्ही त्यांचं इंटेन्शन होतं की मुलींपर्यंत जायचं आहे, मुलींपर्यंत जायचं आहे, मुलींना कसं तरी कन्व्हिन्स करायचं आहे, धमकी द्यायचं आहे, असं दोन्ही इंटेन्शन असू शकतं. प्लस कसं तरी हे केस कसं तरी विड्रॉ झालं, काहीतरी झालं, त्या मुली वापस घेतली तर मी रिइन्स्टेट होऊ शकतो, वापस माझं शिक्षा पण नील होतील आणि प्लस मी परत पोलिसांना पोलीस खात्यामध्ये येऊ शकता, असं त्यांचं इंटेन्शन.
नाही, पण त्याच्या डायलॉग्सवर वाट.
पूर्ण नाव कुठे गेले? अरे वो मेरा चिठ्ठी का काय? प्रेम प्रेम कुमार बनसोडे, प्रेम कुमार बनसोडे, सुखदेव बनसोडे आणि दत्तात्रेय नरसिंगे, हे दोन दत्तात्रेय
आणि
दत्तात्रेय भरत नरसिंगे.
सांगितले आरोपीला ताब्यात घेतले आहे. पुढील त्याच्यामध्ये चौकशी पण होईल, त्याचे काय ॲक्च्युअली काय इंटेन्शन होता त्याच्यानंतर कळेल. सध्या जे आता आपण आरोपीला ताब्यात घेतले आहे त्याच्यापैकी दोन आरोपीला, त्याच्या पुढे पण तपास होईल, त्याच्यामध्ये काय निष्पन्न होतील ते आपण बघतो.